मित्रांनो, हा बैल दिसतोय. आज ओपनचं मैदान आणि आज गुलाल झालेला आहे. आज 8 महिन्यातून गुलाल भेटलेला आहे. बघूया, 8 महिने संघर्ष केला आणि आज गुलाल भेटलेला आहे. कारण काय होतंय, बरेच बैलगाडा मालक झालेत, सगळ्यांनाच गुलाल भेटत नाही. प्रयत्न करायला लागतेत, त्यावेळेस कधीतरी यश भेटत असतं आणि त्या यश भेटल्यानंतर मालकाच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आज जाणून घेऊया. आज 8 महिन्यातून गुलाल, बोला की.
नमस्ते, मी प्रशांत बागल, पोलीस पाटील, एन मरवाडी बोलतोय. ह्यो आमचा सोन्या उंबरट्याचा भारी भारी म्हणजे भारी नियोजन केलं. आम्ही 8 दिवस ह्या गोष्टीसाठी पळत होतो आणि सोन्यानं गुलाल केला, एवढंच मला बोलायचं.
बघा मित्रांनो, अशा गोष्टी होती त्या. आज 8 दिवस पळत होते पायऱ्यासाठी, पायरा झाला आणि आज गुलाल झाला. आता 8 महिने ज्यावेळेस गुलाल भेटत नव्हता त्यावेळेस काय काय अडचणी आल्या, काय काय प्रयत्न केले?
काय गट पास व्हायचा, सीमेला मार खायचो.
हा.
कधी नशीब नसलं तर कड्यानं सीमेला लागायची गाडी, त्यामुळं हार व्हायची.
हा.
आणि काय लय मुलांनी साथ सोडली.
हा. काय ह्या 8 महिन्यात काय काय अनुभव काय काय आले की ह्या गोष्टी जाणवल्या?
काय आता आठवड्यात एकदा मैदान काढला तरी सेमी गट काढायचं, सीमेला मार खायचो.
हा.
त्यामुळे एक ना एक दिवस येईल म्हणलं गुलालासाठी.
हा.
त्यामुळे खचून गेलं नाही कोण.
हा.
प्रत्येक मैदाना प्रयत्न करायचा आणि प्रयत्न मैदानात काढायचा.
हा.
8 दिवसाला मैदान असायचं. आज बैलाला यश प्राप्त करून दिलं.
आता आज यश भेटले, ज्यावेळेस धडपडला आणि आज यश भेटलं, आज काय वेगळं जाणवलं का?
आज खूप मोठा आनंद झाला. आज गट पास केला तेव्हा आम्हाला माहिती होतं बैल आज काहीतरी करणार आहे.
हा.
त्याच्यामुळं आम्ही टेन्शनच घेतलं नाही काय.
हा.
आणि बैलानं मग सगळ्या गाड्या मारल्या सीमेला. फायनलला कडन लागली नाही तरी एक नंबर गेला असता.
काय सांग चला आज प्रतिक्रिया, कारण आज 8 महिन्यातून गुलाल.
आज एकच सांग, हॅलो, आज एकच सांगेल की बैलांनी गुलाल काय केल्यानंतर जो काय आनंद असतो ना, त्या सगळं मुलांच्या तोंडावर दिसतं.
असू द्या.
तोच आमचा लाखाचा आनंद आहे. आणि दुसरं काय सांगायचं एक विषय म्हणजे, जेव्हा बैल गुलालात नव्हता तेव्हा दोघं तिघच, आणि आता आजचं दृश्य बघा गुलाल असल्यावर काय, हेच तेवढं सांगेल.
बघा मित्रांनो, काय सांगचाल आज तुम्ही पण उभं राहिलेलं आहे.
काय 8 महिने बैलाला गुलाल नाही, जिथं जाईल तिथं पायऱ्याला अडचण, जिथं माणसांना फोन केला तर पायरा भेटत नाही. बैल त्यांना आता लेटेस्ट पाहिजे, गुलालात कधी बैल राहिला ते पाहिजे. आधीच काय त्यांना हे करत नाही. बैल मस्त पळतो, आपण फोन करतो, समोरच्याला फोन केले काय वाटतं हे फोन करतोय म्हणजे ह्याचा बैल पळत नाही.
बरोबर.
पायऱ्यालाच अडचण येते, कारण बैल आपला पळतोय म्हणून आपण फोन करतो. सगळ्याला फोन केलं कोण पायऱ्याला हे कारण गुलालात राहिल्याशिवाय बैल पायऱ्याला कोणच भेटत नाही बैल. एवढंच सांगतो बाकी.
मित्रांनो, ही सत्य स्थिती आहे. ही पण ह्या सहकार्यासनी बोलायचे.
बोला.
आज भैरवनाथ यात्रेनिमित्त येनकुळचं मैदान पार पडलं. उंबार्ड्याचा सोन्या हा बैल असा आहे की तो बैल भरपूर पळणार आहे, पण पैऱ्या व्यतिरिक्त असा पैरा वगैरे होत नाहीत, पण तो एक नंबरमध्ये पळणार आहे असा बैल आहे ह्यो. सगळ्या सहकार्याच्या ह्यानं आज पळाला आणि त्यानं आज नंबर गेला. भैरवनाथाच्या यात्रेनिमित्त देवाची कृपा म्हणून त्याचा आज नंबर झाला. त्याबाबत त्यांच्या सहकाऱ्यांचं आणि सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि ह्या बैलाकडे बघून कुणाला जर इच्छा असेल तर पैरा करून 100% तो मैदानात राहणारा बैल आहे. त्यांना मालकांना वगैरे सहकार्य करावं एवढी इच्छा आहे.
ओके मित्रांनो, ड्रायव्हर आहे ती सगळ्यात जवळून गाडी बघतात, बैलाचा पळ बघतात. ड्रायव्हर, आज किती दिवस झाले ह्या जी तुम्ही गाडी आणता?
बरेच दिवसात आणली आज गाडी. चांगली गाडी पळाली. दुसऱ्या ड्रायव्हरनं आधी गाडी आणली, मला सिमीनी पोरं बोलली हाना गाडी, मी आणली. चांगली गाडी पळाली, गती लागली, पळाली चांगली बसली.
आता आज ज्यावेळेस त्याच्या गाडीवर बसला त्यावेळेस सुट्टीला वाटलेलं का की गाडी पुढं बसेल?
हो वाटतं.
सुट्टी मेकर कोण आहे? तुम्हीच होता.
दांडे.
आता सुट्टी मेकर म्हणले की मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातला दुसरा पाय आहे, ड्रायव्हर असेल, सुट्टी मेकर असेल, काय ते सुट्टी कशी आहे?
बैल दोन्ही बी शानी होती. गाडी सीमेला गट सीमे व्यवस्थित सुटली, फायनलला बी व्यवस्थित सुटली म्हणून राहिली. आणि बैल दोन्ही बी खास केलं तर अंधारातली बैल, त्यामुळे बैलांना काही पैर होत नाही. तर आणि बैल दोन्ही बी अंधारातली होती आणि बैलांनी करून धावलं की बाबा आम्ही बी पळतोय, यातनं बैलांनी राहिली बैल यात.
अजून कुणाला काय बोलायचं आहे का? कारण आज गुलाल झालेला आनंद आहे, बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया असते ते की बोलायचे. कोण बोलणार आहे?
सिद्धू इकडे बोल की.
अमोल शेठ,
हेच बोलते ते जरा ते.
काय बोलचाल?
आज आमचा छोटा नियोजनाचा बादशाह चेतन, त्याचा आज वाढदिवस होता. बैलाने त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या, गिफ्ट दिलं, त्याबद्दल चेतन सुद्धा खुश आले. चेत की
ए बड्डे बॉय इकडे ये.
बड्डे.
मित्रांनो, बड्डे त्यांचा आज आहे आणि आज गिफ्ट भेटलेला आहे. त्या साईडला या.
24 तास बैला संघ असणार माणूस.
आता आज बड्डे, आज सकाळी वाटलेलं का आज बड्डेचं गिफ्ट दिल?
100%, कारण आपल्याला त्याच्यावर गॅरंटी आहे. पहिल्यापासून एकनिष्ठ बैलापासून, कधी गुलात असो अगर नसो, पहिल्यापासून एकनिष्ठ बैलाबर आहे. तो काय करेल ती मला माझं मला माहिती आहे. आणि बैल एक नंबर कधीही करणार, कारण बैल पळतोय आपला, बैल कुठं कमी पळत नाही, फक्त पहिला इदमान अंधारात बैल आपला.
बैलाचं कसं आहे माहितीये का, बैलाला कुठला चांगला बैल भेटला ना, कुठली बी गाडी असू दे, कुठली बी गाडी मारणार का तर मारणार. बैल पैरा येत म्हणा अंधारात आहे आता. पण कुठला बी चांगला चांगला बैल त्याला भेटला का नाही, कुठल्याच बैलाला तो कमी पडत नाही.
आता आज कसं बड्डे सेलिब्रेशन आहे?
सेलिब्रेशनचं नियोजन मागे.
सेलिब्रेशन काय तिचं सगळं
हा.
आजचं बड्डेचं सेलिब्रेशन आहे ना, हे एक नंबर होणार आहे. आणि जेवढा आज बक्षिसाच पैसे आलेत का नाही, त्या डबल खर्च होणार आहे. मग त्याच्यावरूनच तुम्ही समजून जावा कसं सेलिब्रेशन होईल.
मित्रांनो बघा, बक्षिसाचं काय नाही, फक्त त्यांना गुलाल पाहिजे आहे, नाव पाहिजे आहे आणि ते आज त्यांच्या नंदीनं त्यांना दिलेलं आहे, आनंद दिलेला आहे. 8 महिन्याचे प्रतीक्षा आणि आज गुलाल. आता कोण नियोजन करतं? कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा सांगचाला? जर मुलाखत बघितली की पैरे येतात.
नंबर सांगू? 9370116478.
पुन्हा एकदा सांगता तुमचं नाव आणि नंबर.
अशोक पवार, गाव उंबर्डे, मोबाईल नंबर 9370116478.
मित्रांनो, बैलाचं नाव सोन्या आहे, उंबर्डेकरांचा सोन्या. तर मी पण शुभेच्छा करतो की सोन्या असाच तुम्हाला गुलाल ठेवला आणि जी तुमचं प्रयत्न त्याविषयी येते की गावाचं नाव असेल, तुमच्या ग्रुपचं नाव असेल, ते कायम राहील. धन्यवाद.